वक्फ बोर्ड हा शब्द आपण बऱ्याचदा ऐकला असेल. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक सध्या चर्चेत आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल, असं नेमकं काय आहे या वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकात ज्यावर एवढी सारी चर्चा, वादविवाद, राजकारण होत आहे? चला तर मग आपण समजून घेऊया. सर्वात आधी पाहूया वक्फ बोर्ड म्हणजे आहे काय. त्यासाठी आपल्याला आधी वक्फ म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. एखादा समाज किंवा धर्मासाठी दान दिलेली स्थावर संपत्ती किंवा मालमत्ता म्हणजे वक्फ असा त्याचा ढोबळ अर्थ. मग भारतात हा वक्फ बोर्ड कधी स्थापन झाला? तर तो भारत देश स्वतंत्र होण्याआधी 1923ला ब्रिटिशांच्या एका कायद्यानं त्याची सुरुवात झाली. पुढे देश स्वतंत्र झाल्यावर 1954ला the Waqf Act of 1954 मंजूर करण्यात आला. पुढे 1964ला यात सुधारणा करत सरकारला वक्फ संबंधी मालमत्तांच्या प्रशासकीय व्यवस्था पाहण्यासाठी वक्फ सल्लागार मंडळ स्थापन करण्यात आलं. हे झालं वक्फ कशाला म्हणायचंय याची सुरुवात कशी झाली. पण त्यातील रंजक भाग पुढे आहे. वक्फ बोर्डाची सुरुवात केली तेव्हा त्याचा उद्देश होता गरीब होतकरू मुस्लिम मुलं आणि महिलांना मदत करण्यासाठी त्यांना स्वतःचे व्यवसाय, उद्योग यासाठी जागा उपलब्ध करून देणं. म्हणजे आपल्या धर्मातील गरीब आणि सामान्यांना धार्मिक आधारावर मदत करण्याची ही योजना होती. पण देश स्वतंत्र झाल्यावर वक्फ बोर्डाची मनमानी वाढायला लागली. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण संरक्षण मंत्रालय आणि रेल्वेनंतर देशात सर्वाधिक जागा वक्फ बोर्डाच्या मालकीची आहे. सध्याच्या हाती आलेल्या माहितीनुसार ती 6 लाख एकर इतकी आहे. मग आज ही जमीन कोणाच्या ताब्यात आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. या सर्व वादाचं कारण ती कुणाच्या ताब्यात असावी यातच आहे. त्याचं झालं असं की हे जे वक्फ बोर्ड होतं त्याच्या स्थापनेवेळचा उद्देश वेगळा असला तरी नंतर मात्र त्यावर मुस्लिम समाजातील श्रीमंत लोकांचा, राजकारण्यांचा कंट्रोल आला. त्यांनी मोठमोठ्या शहरातील मोक्याच्या जागा आपल्याच नातेवाईकांना, उद्योगपतींना, श्रीमंत लोकांना लाच घेऊन फुकट भाव देत भ्रष्टाचार करणं सुरू केलं. सामान्य गरीब मुसलमान यातून केव्हाच बाहेर पडला. त्यामुळेच आज पोटासाठी वाटेल ते काम करणाऱ्या गरीब मुस्लिम समाजाला एवढ्या वक्फ जमिनीचा काहीही फायदा होऊ शकला नाहीये. उलट जबरदस्तीनं, धमकावून, मारहाण करून किंवा फसवून जमिनी लाटण्याच्या शेकडो घटना वक्फ बोर्डाच्या माध्यमातून घडल्या आहेत. गेल्या 70 वर्षात वक्फ बोर्डातील उच्चपदस्थ सदस्यांनी समाजोपयोगी काही केलंच नाही. उलट वक्फ बोर्डाच्या सदस्यांच्याच आर्थिक स्थितीत भर पडली. सामान्य मुस्लिम समाज हे सर्व पाहतोय, मुस्लिम समाजाच्या सामाजिक आणि आर्थिक समस्या जाणून घेण्यासाठी निर्माण करण्यात आलेल्या सच्चर समितीनं 2006 साली आपल्या अहवालात वक्फ बोर्डाच्या रचनेत काही बदल करण्याचं सुचवलं होतं. त्या वक्फ बोर्ड सुधारणा कायदा 2024 मध्ये या तरतुदींचा समावेश केलाय आणि म्हणूनच याला विरोध देखील सुरू झालाय. कारण सध्या ज्या मंडळींच्या हातात वक्फ बोर्डाच्या जमिनी आहेत त्यांना त्यांच्या अधिकारांवर गदा आलेली नकोय असंच दिसतंय. वक्फ बोर्डाच्या जमिनीची मालकी, त्याचे फेरफार, आर्थिक व्यवहार, भाडं याचे कुठलेही रेकॉर्ड नसणं अशी पुष्कळ कारणं या विरोधामागे आहेत.